अमरावती शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेत पाचवी ते दहावीपर्यंतचे वर्ग आहेत. या गर्ल्स हायस्कूल शाळेचे मुख्य आकर्षण ठरते ते म्हणजे वॉलमार्ट. मुलींच्या वर्गणीतून हा वॉलमार्ट सुरू करण्यात आला आहे. रिटेल मॅनेजमेंट व्यावसायिक अभ्यासक्रम केवळ अभ्यास करून नव्हे तर प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना समजावा याकरता शाळेतच वॉलमार्ट सुरू करण्यात आला आहे. कॅशलेस मशीन इत्यादी साहित्य बिल काउंटरवर ठेवण्यात आले आहे. शाळेतील मधल्या सुट्टीची घंटा वाजली की विद्यार्थी या वॉलमार्टमध्ये रांग लावतात. या वॉलमार्टमध्ये विविध प्रकारचे चॉकलेट्स, बिस्किट, चिप्ससह अभ्यासक्रमांना लागणारे साहित्य, वही, पेन, पेन्सिल, इरेजर यासारख्या गोष्टी या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना आता शैक्षणिक साहित्यासाठी शाळेबाहेर जावं लागत नाही. शाळेतील वॉलमार्टमध्येच विद्यार्थ्यांना आता शैक्षणिक साहित्य व सर्व साहित्य उपलब्ध झाले आहे. विद्यार्थ्यांना देखील वॉलमार्ट असल्याचा आनंद आहे. शाळेच्या अभ्यासक्रमात व्यावसायिक अभ्यासक्रम असल्याने चाळीस विद्यार्थिनींनी वर्गणी काढून सव्वीस जानेवारीला दोन हजार पंधरा सोळाला प्रत्यक्षात वॉलमार्टची सुरुवात केली. शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या मदतीने सुरू झालेला वॉलमार्ट सध्या सर्वत्र चर्चिला जात आहे. अभ्यासक्रमासोबतच व्यावसायिक प्रात्यक्षिक देखील विद्यार्थ्यांना येथून मिळत आहे. विद्यार्थिनींनी सुरू केलेल्या या वॉलमार्टचे उत्पन्न शाळा सोडल्यानंतर त्यांना मिळणार आहे. शिका आणि कमवा या विद्यार्थ्यांचा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी आहे. भविष्यात विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक मंगेश मानकर यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव मंगेश मानकर, व्यवसाय शिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा, कॅम्प अमरावती. या शाळेमध्ये व्यवसाय शिक्षण अंतर्गत रिटेल मॅनेजमेंट हा विषय शिकवला जातो आणि या विषयाअंतर्गतच असा एक माझी एक अशी संकल्पना होती की या रिटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींना दैनंदिन जीवनात व्यवसायाचा कौशल्यांचा उपयोग करता यावा आणि व्यावसायिक कौशल्य शिकता यावे यासाठी शाळेमधूनच त्यांना असं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे की ज्या अंतर्गत विद्यार्थिनी ह्या भविष्यासाठी तयार होतील. त्यासाठी आम्ही असा एक उपक्रम हाती घेतला की शाळेमध्येच रिटेल मॅनेजमेंटच्या विषयाअंतर्गत असं एक डिपार्टमेंटल स्टोअर स्थापन करायचं जे विद्यार्थिनींमार्फत चालवलं जाईल. तुम्ही पाहू शकता की हे जे स्टोअर आहे पूर्णतः विद्यार्थिनी ऑपरेट करतात. या वि स्टोअरसाठी लागणारी जी गुंतवणूक आहे हे विद्यार्थिनींच्या मार्फत केलेली आहे आणि या गुंतवणुकीतून स्टोअरसाठी लागणारा जो माल आहे तो आम्ही या गुंतवणुकीच्या रकमेतूनच बोलवत असतो आणि हा माल विक्री झाल्यानंतर याचा जो नफा आहे आणि गुंतवणूक केलेली रक्कम या सर्वांचा समभाग विद्यार्थिनी दहावी दहावा वर्ग सोडून जाताना, शाळा सोडताना या उत्पन्नाचं वाटप त्यांना केलं जातं. याच्यामधून त्यांना एक आत्मनिर्भरतेकडे जाण्याचा एक मार्ग सुलभ झालेला आहे असं मला वाटते आणि आम्ही या शाळेमधून शिका आणि कमवा या उद्देशाने हा उपक्रम सुरू केलेला आहे.
माझे नाव सृष्टी बुगुल. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. हे एक स्टुडंट मार्ट आहे. हे आम्ही दोन हजार तेवीसमध्ये सुरू केलेलं आहे. शाळेमार्फत आम्ही स्वतः हे इन्व्हेस्टमेंट करून सुरू केलेले आहे.
याचे फायदे आम्हाला होतात की आधी आम्ही घरी पेन विसरायचो, काही आम्हाला स्कूलमध्ये आम्ही टिफिन वगैरे नाही आणायचं तर आम्हाला बाहेर जावं लागत होतं. तर आता आम्हाला बाहेर जायची गरज नाही आहे. आमच्या स्कूलमध्येच आम्ही स्वतः हा स्टुडंट मार्ट उभारलेला आहे. याचं सर्व गायड गायडन्स आम्हाला आमचे श्री मानकर सर करतात. याचा एक रिटेल मॅनेजमेंट हा अभ्यासक्रम आहे, त्या अभ्यासक्रमातून आम्ही हे उभारलेलं आहे. रिटेल मॅनेजमेंट हा एक त्याचा अभ्यासक्रम आहे. त्याच्यामध्ये आमचे सर आम्हाला सांगतात की आम्ही एक रिटेलर म्हणून आम्ही एक काय केलं पाहिजे, आमच्यामध्ये कोणत्या स्किल असल्या पाहिजे, याचं सर्व द मार्गदर्शन आम्हाला श्री मानकर सर आमचे करतात.
माझे नाव रितू डोंगरे, वर्ग नववा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा, कॅम्प अमरावती. तर हे जे स्टोअर आहे ते आम्ही सर्वांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. याचं उद्घाटन हे आम्ही मागच्या वर्षी केलेलं आहे. तर हे जेव्हा हे स्टोअर जेव्हा नव्हतं तेव्हा आम्ही बाहेर जात होतो काही सामान वगैरे आणायला, पेन्सिल, पेन, इरेजर किंवा कोणी कोणी टिफिन नव्हतं आणत तर टिफिन म्हणजे वेफर्स वगैरे घ्यायला आम्ही बाहेर पडत होतो. तर मला मला तरी वाहतूक म्हणजे वाहतूक वगैरे याचं तर भीती तर वाटते आणि मला रोड क्रॉससुद्धा करता येत नाही. म्हणून सरनी याचा खूप उत्तम असा विषय केला की हे जे आपण उद्घाटन करू हे खूप उत्तम आहे आणि हे मला तरी वाटते की खूप सुंदर आहे. हे शाळेत सर्व गोष्टी उपलब्ध करतात. सर्व वेफर्स, पेन्सिल, पेन, इरेजर हे आम्हाला बाहेर जाण्याची काही गरजच नाही राहिलेली आहे. सर्व हे स्कूलमध्येच उपलब्ध होत आहे आणि मला तरी असं वाटते की हे सर्व स्कूलमध्येच असायला पाहिजे. कारण असते कोणी कोणी टिफिन नाही आणत तर त्यांची हे अडचण असते, तर हे अडचण दूर करायला पाहिजे म्हणून हे सर्व स्कूलमध्ये असायला पाहिजे. बाकी स्कूलमध्येही सुद्धा हे असायला पाहिजे, कारण कोणत्या कोणत्या मुली काही काही वस्तू विसरतात किंवा त्यांचं कॉम्पस वगैरे जे काही आहे ते विसरून जातात. म्हणून मी त्यांनाही म्हणते की बा असं सर्वच शाळांना म्हणते की बा त्यांनी हा रिटेल जो आम्ही उपक्रम सुरू केला आहे तो त्यांनीही करावा.